नमस्कार मित्रांनो, आज माझ्या लक्षात नव्हतं, सकाळी म्हणली करती मटणाचा बेत, पण आज सोमवार आहे, महादेवाचा वार, देवांचा देव महादेव, पाप लागल की आपल्याला, म्हणून बघा पुऱ्या केल्या त्या ताईनं केल्या ते भजी, बटाट्याची भाजी केली ह्यात बघा, दुधात येलदोड ही टाकून तूप टाकून का शिरा केलाय गोड, ती एवढं बनवलं ते पदार्थ खाण्यासाठी.
का करायचा तुझ्या बनवण्याला माझ्याच बनीला आपदायला लावलं इथं.
अहो का करायचं, खरं खायचं म्हणल्यावर करावं बी लागतंय व. मला ऐकलं होईना, तुमची तर भाऊज गेली बाहेर करटाकड,
चांगला आहे गोड बोलून माणसं गुंतवून घ्यायची.
गुतवायचं काय हाय त्यात,
बसायचं माणूस आलेला असतंय तासभर रातभर झोपायचं आपलं निवांत. तो इथं आता नेहमी रात होत आली तर आपदायला लावली इथं.
अहो खायला मिळतंय व,
काय खायला मिळतंय?
आबदल्याशिवाय खायला हाय का? त्यांनाच काय म्हणता, कुठले बी बाय असलं कुठं बी गेलं तरी मोहरा होतंय, चुलीपाशीच करायला लागलं का मोहरा होतंय, थांबा ही नको मी करू लागते, हात लावू लागते म्हणते त्यात. प्रत्येक बायकांचं तसं असतं, नको म्हणलं तरी बसते त्यात. त्यांचंच नाही सगळ्यांचं सांगते, माझं बी, मी बी माहेरात गेल्यावर मला बी काहीतरी थोडंफार करावं लागतं, पण ती बारक्या पुरे येते म्हणून जरा अंग काढते व, कुठं जाते तरी वरी वरीच म्हणा, पण त्यातनं बी अंग काढते,
चुकाराय असतानाच.
करावं लागतंय चुकारपणा. कशा आहे त्या पुऱ्या बघा सांगा
अगं आका ती पुऱ्या केली का पुरा केलाय?
पुऱ्या केली ते.
मला की तुझ्या बायकून लाटले ते
काय पुऱ्या?
हा कसली ही पुरा,
काय ते पुऱ्या?
चपाती एवढी
ही पुरागत पुरा झाला ही पुऱ्या नव्हती.
काय काय जणांच्या चपाती एवढी असते आहे का नाही?
हम्म.
आपण माळा दगडातली माणसं चपात्यालाच पुऱ्या म्हणून खाणारी, आणि ती चपाती असते आपली, ती भाकरा असतो मोठाला. काय करायचं, चवीला एकच लागतंय ना, पर पुरीची चव लागली बाद झालं, चपातीला चपातीची चव लागली बाद झालं. तरी मगाच मला वहिनी म्हणत होती, आता तुम्ही बी पहिल्या म्हाताऱ्या माणसाने पदत सोडा, बारक्या चपात्या बारक्या भाकरी करायला शिका जरा. आता करू बारक का कसं वा, तुम्हाला पटतंय का?
काय बारकच चांगलं लागतं या.
लागतंय का?
हो
आता घटका पुरतं म्हणणार बहिणी समोर, बहीण गेली का म्हणणार हा एवढं एवढं केलं पोट बी भरलं नाही.
ते टोपलं बरं का बारका करायला बरं टोपलं बरं करायचं ग.
म्हणजे आम्ही येळभर राबत बसतो की बारक्या केल्या का दोनच चपात्या खायचं बास करायचं,
वार बाजारीन तू उद्या चमच्या बराशी करायची.
म्हणून तर आम्ही मोठ्या करतो, दोन काल तुमचं बघतोय.
तर पुऱ्या बघा, तुम्हाला बघायसाठी इकडेच ठेवल्या वहिनीनं. एवढा मोठा लाटा माळला, काय करायचं? तुमची मावशी यायची होती, आली बी नाही मावशी.
आता रात आता रातभर तू ती पुऱ्याच लाटत बस, जेवायची कधी माणसं.
आता कुणाच तरी एखाद्याचं लगीन लावा लागेल.
अग लगीन बरं गेलं लग्न एवढं मळलंय जाता ती भन कधी जेवायची माझी.
आता झालंय सगळं, दोन चार अजून पुऱ्या करते आणि बास करते, गुंडळून ठेवते याला फडक्यात. फ्रीज बी नाही की नवऱ्यानं आणलं.
काय करा तुला सगळंच द्यायचंय आणून.
काय पडलं वहिनी त्यात? जायला लागला, जाळ लागला.
हं? काय पहिलं होतं गेलेलं त्याच.
मग तू गेलत सकाळी.
बघा ना पोट होईल
नसतंय होत पोट.
नाही बाबा त्याला होत नाही.
वहिनी त्यातल्याच आहे ते, त्यांच्या बी घरी आहे शिगडी.
दुडाकणारी.
उद्या काहीतरी निमित्तच पाहिजे, त्याशिवाय तर काय बरं दिसतंय का?
चुलीवर कना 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 करायचं, लाकडं चार आणायची.
चुलीवर फास्ट ह्याच्यापेक्षा होत्या.
आता लाकडं कुणाची आणावती पळवून?
ही कशागत बारक्या पोरीगत खेळायची आली आहे.
बारक्या पुरीबद्दलच खेळायचंय.
पर हे असलं खाणं धोक्याचं आहे बरं का.
असू द्या बाया, घरचा सहा महिन्यात तर एखाद्याशी खाऊ द्या. वहिनीच्या निमित्तानं मला बी मिळाले म्हणून तर एकदाच मळलंय मी इतकं.
हाडकोळ्या माणसाने हे चांगला या ताज ताज होतंय माणूस यानं.
हाय का होतंय?
हा
बरं झालं मग. मला तर आवडतंय बघा असलं मग तेलकट मलकट, पण घरी काय तळलेलं हाटेलातलं नाही आवडत तसलं. तुमच्यासारख्याला हाटेलात पुरी भाजी आवडते, पण घरी केल्यावर धोक्यात आहे म्हणता.
नाही नाही आपण शिवत सुद्धा नाही पुरी भाजी.
होय होय, तरीच म्हणलं तिकडे त्या हाटेलात कोण जाऊन खात या.
आपण स्पेशल.
त्या दिवशी बाजारला गेले होते, हाटेलवाला म्हणत होतं मागच्या शनिवारी एकटा आलता तेव्हा तुम्हाला दिलं होतं, आता दोघाय नको म्हणलं ते हाटेलवाला बी.
<laughs>
मला भिवून दिलं नाही तुम्हाला खायला बघा.
अगं आपण कुठल्या पण हॉटेलात गेले तर फ्री सेवा आहे आपल्याला.
हम्म, फ्री सेवा आहे तुम्हाला, आम्ही गेल्यावर फ्री नसती सेवा.
त्यांना माहीत असतंय हाडकोळी माणसं लई खाती ती, ते असली परवडत नाही ती.
होय
एकतरी फुकाट ती घालायचं घालायचं आणि ही हाडकोळी बसल्यावर काय सुट्टी देते ती का पुन्हा.
किशात तुमच्या नाही काय काय मग बायकोला घालावा खाऊ, परवडत नाही तर हाडकुडी बायकोच करावी नाही.
किश अगं केशातलं घालून मग काय परवडतंय खाल्लेलं, फुकाट कोण देतं खायचं, एकात घेऊन खाती बी कधी.
उद्या म्हणताल घरात स्वयंपाक सुद्धा थोडाच कर, परवडत नाही तुझं खाणं.
अगं घरात कसं, घरात फुकाट असल्यागत आहे की.
होय, ते काय फुकाट येते पैसा बिना पैशाचं.
हाटला चार पुऱ्या खायची म्हणलं तर साठ रुपये जाते.
एवढ्या पुऱ्या असते त्या का हाटीला तो
दहा रुप दहा रुपयाला एक पुरी आहे, ह्याच्यापेक्षा बारकी दहा रुपयाला एक,
का बारकी असते त्या?
ह्याच्यापेक्षा बारकी आहे.
पण दहा रुपयाला एक पुरी.
बया जरा मोठ्या वयशाला आता म्हणायचं, पैसे का फुकाट द्यायचे तर काय?
पैसे काय झाडाला हलवलं का पडते खाली, बदा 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 वगैरे पाहिजे आहे की.
तर कुणाच्यात हाय झाड व?
<laughs> हा
कशाचं पैशाचं? खरं सांगा, मी जाऊन आणते मग.
गेल्या बाऱ्यान ती सोनं वाटाय दिवस होता, ते कितलं होतं, सगळं पैसे झालतं.
ते आपट्याचं झाड असतं या, पैसे म्हणते त्याला,
मग त्यालाच पैसा म्हणते ती ग.
वगैरे गेला काय?
सोनं म्हणते ती.
मग दुस <laughs> आहे ती आणि दुस आणि दुसऱ्या दुसरे एक पैसे येतात अजून. मिरग होती, पाऊस पडला दरा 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 सगळे वा वळवळ येते ग.
हं. ते आपल्याच घरात येते मग
गावातनं बिवातनं लय असते तर.
पैसे.
हा
मग किस भरून घ्यायचा ठेवून या कामात आपल्याला तर उपयोगी तर येते
म्हणजे रासा शेतातनं वळ वळवळ करू दे.
करू दे तुम्हाला लागते ते पैसे खर्चा पाण्याला म्हणजे
आपण पैसा लागत नाही का आपल्याला?
नाही लागत. चिटकरे
हम्म?
जांभळे लागले का तुमच्या आता स्वयंपाकाला बास झोपतो आता मी.
तुम्ही काय जेवला होता होईस मगाशी?
आता आपल्याला भूकच नाही,
भूक नाही. अहो आमची ताट पाच पकवानाची वाढलेली बघून झोपल्याला उठून याचा शक्य कसं नसतंय.
कधीच शक्य नाही. सगळ्यांना माहित आहे निलेश भाऊ एकदा पाचला जेवला का पुन्हा जेवत नाही.
आणि मटण आणलं, मटण आणलं
हा मटण आणलं तर खाणार की.
बघितलं का? सोमवार तुम्ही खाणार का?
हा सोमवारच नाही खाणार, सोमवार सोडून,
सोमवारच सोमवारच आम्ही आणतच नाही मुळात.
सोमवार सोडून बाकी सगळ्या दिवशी.
हम्म. मटण म्हणलं का माणूस झोपल्याला उठतय.
आणि मोठी एकादश सोडून बारकी एकादश नाही पळत कोण.
हम्म. महिन्याच्या
फक्त एकच एकादश, दोन एकादशी असते, एक कार्तिक एकादश
महाशिवरात्री.
आणि महाशिवरात्री.
आणि आकाडी कुठे सोडली?
आखाडी एकादस मोठी सगळ्यात.
हा आखाडी कार्तिकी नाही जात आखाडी.
हा, शिवरात्री.
कार्तिकी, आकाडी, शिवरात्री तीन एकादशी वर्षात महत्वाच्या असते त्या.
हम्म.
सगळ्यात आखाडी एकादस मोठी.
हम्म. आणि महाशिवरात्री नाही काय मोठी?
ती हिथं झाली आपल्याला, पर पंढरपूरला आखाडी एकादस मोठी.
कार्तिकी बी असती पंढरपूरला.
हा, असते.
वारीला माणसं जाते ती पाय पाय व त्यात म्हातारी माणसं सुद्धा चालती ती त्यांच्या गावापासून पंढरपुरापतूर.
सगळ्यात आखाडी एकादस मोठी.
आणि आपल्याला हिथनं त्या तळ्यापतूर जाऊस तर पाय दुखलं रे, पायाला गोळा आलं रे, आता ह्याला टाका तोडून ह्याला टाका उपसून म्हणते ती लगेच माणसं वा असते ती काय काय.
तुला होते का चालणं?
मला होतंय, मी पळ मला पळा येतय.
तुम्ही बी जावा म्हणता चालत.
नको बाया ना बोलून ती म्हणते ती की लहान बाळाला देतो म्हणून देवाला येतो म्हणून, तसलं काय करायचं नाही आपल्याला.
अरे म्हणे लय भारी शिकवले बरं का. वगैरे तुला काय तर लागलं बरं का.
नाही बाया, माझ्या आत्यानं शिकवले ते. आत्या म्हणायच्या देवाला कधी येतो म्हणून, ती आशा दाखवल्याने होतं आणि लेकराला कधी देतो म्हणून.
मग काय तुला दोस्ताला झोपतो आता ही बसू द्या म्हणे झोपून.
म्हणे.